वेफर्स खाताय? सावधान! तुम्ही खाताय सडलेल्या केळीचे वेफर्स. वेफर्स आवडीनं खात असाल तर पस्तावाल. केळीचे वेफर्स बनवणाऱ्या कारखान्यामधील ही दृश्य पाहून तुम्हाला किळस वाटल्याशिवाय राहणार नाही, कारण तुमच्या आवडीचे केळीचे वेफर्स जे तुम्ही उपवासाच्या दिवशीही चवीनं खात असता ते वेफर्स सडलेल्या केळ्यांपासून आणि खराब तेलात तळले जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नवी मुंबईतल्या शिळफाटा परिसरात हा प्रकार समोर आलाय.
तर अक्षरशः त्या केळावरती माशा, आळी अशी कीट कीटक होते. नंतर मी ती भट्टीची त्यांची पाहणी केली तर त्या ठिकाणी बघितले तर लूज ऑइल असते, हे आपले तेल असतं, लूज तेल असतं. ते तेल कुठून तर तो आणतो आणि ते वापरलेलं ऑलरेडी तेल असतं ते, आणि त्या तेलामध्येही त तळलं जातं.
सडलेल्या केळ्यांपासून वेफर्स बनवणाऱ्या या कारखान्यामुळं पुन्हा एकदा नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांनीही उघड्यावरील आणि पॅकेट बंद खाद्यपदार्थ खरेदी करताना काय काळजी घ्यायला हवी पाहूयात. अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाचा नंबर असलेले खाद्यपदार्थच खरेदी करा. बाजारातून वेफर्स खरेदी करताना पॅकिंगची तारीख बघा. पॅकेट उघडल्यानंतर वास येत असेल तर खाणं टाळा. अनोळखी किंवा लहान ब्रँड्सकडून खरेदी करताना अधिक दक्षता घ्या. पॅकेट फाटलेलं असेल तर ते खरेदी करू नका आणि दुकानदाराच्या निदर्शनास आणून द्या. दरम्यान मराठी कामगार सेनेच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनंतर कोकण आयुक्त अन्न प्रशासन यांच्याकडून नवी मुंबईतल्या वेफर्सचा कारखाना बंद करण्यात आलाय. मात्र अनेक दिवसांपासून सडलेली आणि निकृष्ट दर्जाची केळी कारखान्यात वापरली जात असताना ही बाब एफडीएच्या का लक्षात आली नाही? अशा पद्धतीनं सडलेल्या केळीचे वेफर्स खाऊन नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला तर त्याला जबाबदार कोण, असा सवालही उपस्थित केला जातोय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.